नमस्कार, Shree Swami Samarth Akkalkot मध्ये आपले स्वागत आहे. स्वामी भक्तगण, ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक महिन्यात जन्मलेल्या लोकांबद्दल सांगितले जाते. वेगवेगळ्या महिन्यात जन्मलेल्या लोकांचे व्यक्तिमत्व वेगळे असते. डिसेंबर महिन्यात जन्मलेले खूप वेगळे आणि खास असतात. त्यांच्या कुशाग्र बुद्धिमत्तेमुळे आणि कार्यशैलीमुळे असे लोक जीवनात खूप प्रगती करतात. डिसेंबर महिन्यात जन्मलेले लोक राजासारखे जीवन जगतात आणि भरपूर पैसा कमावतात. या लोकांना कधीच कशाची कमतरता नसते. हे लोक त्यांच्या मेहनतीमुळे करिअरमध्ये खूप पुढे जातात. आपले नाते कसे टिकवायचे हे या लोकांना चांगलेच माहीत असते. प्रत्येक संकटात ते आपल्या प्रियजनांच्या पाठीशी उभे असतात. डिसेंबर महिन्यात जन्मलेले लोक खूप बुद्धिमान असतात. हे लोक आपले काम लवकर आणि सहज पूर्ण करतात. त्यांच्या बुद्धिमत्तेमुळे ते कोणतीही समस्या सहज सोडवू शकतात. डिसेंबरमध्ये जन्मलेले लोकही मेहनती असतात. ते स्वतःच त्यांचे ध्येय गाठतात. हे लोक त्यांच्या आयुष्यात खूप पैसा कमावतात. त्यांची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी ते शेवटपर्यंत कष्ट करतात. या लोकांची एक खासियत म्हणजे ते आपल्या गोड बोलण्याने सर्वांना मोहित करतात. हे लोक त्यांच्या कुटुंब आणि मित्रांच्या खूप जवळ असतात. त्यांना प्रत्येक परिस्थितीत साथ देतात. कठीण प्रसंगी ते आपल्या प्रियजनांची साथ सोडत नाही. हे लोक कठोर परिश्रम करून परिणाम मिळविण्यावर विश्वास ठेवतात, परंतु कधीकधी ते आळशी देखील होतात. यामुळे ते एक चांगली संधी गमावतात. अनेक वेळा हे लोक गर्विष्ठ होतात आणि त्यांनी केलेले काम बिघडवतात. डिसेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांसाठी भाग्यवान क्रमांक 1, 3 आणि 8 आहे. त्याचवेळी या लोकांसाठी भाग्यवान रंग पिवळे, लाल आणि जांभळे आहे. ज्योतिषशास्त्रानुसार डिसेंबरमध्ये जन्मलेल्या व्यक्तीचा स्वभाव अतिशय साधा आणि मनमिळाऊ असतो. हे लोक सर्वांशी मैत्रीपूर्ण वागतात. ते खूप प्रामाणिक आहेत. हे लोक कोणाचीही फसवणूक करत नाही. डिसेंबरमध्ये जन्मलेले लोक नेहमी इतरांचे मनोबल वाढवतात. त्याच्यासोबत काम करणाऱ्या लोकांना तो कधीही निराश होऊ देत नाही. वर्षाच्या शेवटच्या महिन्यात म्हणजे डिसेंबरमध्ये जन्मलेल्या लोकांना स्वच्छता खूप आवडते. हे लोक प्रत्येक काम अत्यंत सफाईने करतात. आपल्या आजूबाजूला स्वच्छता ठेवा. स्वच्छता राखत नाहीत अशा लोकांना आवडत नाही.
ज्योतिषशास्त्रानुसार डिसेंबर महिन्यात जन्मलेली व्यक्ती आपले ध्येय साध्य करण्यासाठी दृढनिश्चयाने काम करते. हे लोक भाग्याचे धनी मानले जातात. त्यांच्याकडे संपत्ती आणि सुखसोयींची कमतरता नाही. त्यांच्यात प्रचंड आत्मविश्वास असतो आणि त्यातूनच ते यशही मिळवतात. या महिन्यात जन्मलेले लोक खूप भाग्यवान असतात. त्यांना नेहमी सौभाग्य प्राप्त होते. वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आलेली आहे. याच्या तथ्यांबद्दल Shree Swami Samarth Akkalkot चॅनेल कुठलाही दावा करीत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.